सलोन, जसं की आपण पाहतोय, मी सध्या गंगानगर परिसरामध्ये आलो आणि या ठिकाणी पुरंदरचे विद्यमान आमदार विजय बापू शिवतारे आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. बापू, काय सांगाल आजच्या कार्यक्रमात?
नाही, आता हे पंच्याहत्तर लाखाचं जे काम होतं ते कॉन्क्रीटचे रस्ते, सिमेंटचं लाईन, गटर्स अशा प्रकारचं काम होतं. बेसिक नागरी सुविधांसाठीचं जे काम होतं ते पंच्याहत्तर लाखाचं काम नगरोत्थान योजनेमधून आदरणीय एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांनी मंजूर केलेलं काम होतं. त्याचे फंड्स मिळाल्यानंतर आता ते काम केलं जात आहे. हा मेन रोड आहे. त्याच्यानंतर मोठा शंभर कोटी रुपये हे या पाण्याच्या लाईनसाठी करणं खूप गरजेचं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट की आता नगरपालिका झाली, दोनशे एकोणसत्तर लोक साधारणतः आपल्याला नगरपालिकेचं जेव्हा आता कामकाज सुरू होईल तेव्हा मिळेल. आणि मग ह्या बारीक सारीक गोष्टी नगरपालिकेचे कर्मचारी बघ.
बापू, नागरिकांचा प्रश्न आहे की या ठिकाणी पाणी पुरवठा जो आहे कधी पण बंद केला जाते, त्यासाठी सेपरेट समिती जी आहे ती निवडली पाहिजे.
सेपरेट सेपरेट डॅशबोर्ड आपण करतोय. त्याचप्रमाणे एक एक समितीचं सजेशन चांगलं आहे. सीओ सुद्धा येत आहेत आणि सीओच्या बरोबरीने एक समिती वेगवेगळ्या एरियातली एक एक माणूस नेमून सगळं याच्यावर कंट्रोल करण्यासाठी जी सूचना केलेली आहे ती खूप चांगली सूचना आहे आणि त्यानुसार कार्यवाही केली जाईल.
पुरंदर विधानसभाचे विद्यमान आमदार विजय बापू शिवतारे यांनी गंगानगर परिसरामध्ये दोन ठिकाणी जे आहे ते भूमिपूजन केलेले आहे. लवकरच गंगानगर परिसरातील तमाम नागरिकांचे जे आहे प्रश्न आहेत, प्रलंबित प्रश्न आहेत, ते आता लवकरच मार्गी लागतील असा विश्वास जो आहे तो पुरंदर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार विजय बापू शिवतारे यांनी दिलेला आहे. कॅमेरामन विजय कोळीस्वामी, मनीष कांबळे, धन्यवाद.
तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. तसंच बेल आयकॉनचं बटन दाबून कमेंट करायला मात्र विसरू नका, कारण बातमी तुमची, साथ आमची, आपल्या हक्काचं चॅनल. धन्यवाद.